तर आज आपण दिवाळीसाठी मस्त असे घरच्या घरी बेसनाचे लाडू तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे या वाटीच्या मापाने दोन वाटी असं हे बेसन पीठ घेतलेलं आहे. घरच्या डाळीचं पीठ आहे हे. मी आपण जे मार्केटमध्ये भेटतं ते बेसन पीठ नाही घेतलेलं. आणि इथे एक छोटी वाटी मी रवा घेते. तर इकडे मी एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. हे मी गरम करून नाही घेतलेलं, तसंच घेतलं आहे. आणि आता हे संपूर्ण पीठ रवा हे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एका वेळी खूप जास्त पाणी नाही टाकायचं, कारण डाळीच्या पिठाला खूप जास्त पाणी टाकलं की मग ते खूपच लवकर हे होतं, त्यामुळे पाणी थोडंसं कमी टाकायचं. हळूहळू पीठ मळणार आहोत. तर अशा पद्धतीने घट्टसर असं मी हे मळून घेतलेलं आहे. आता हे थोडा वेळ आपण एक पाच मिनिटे भिजू देणार आहोत. तर आता आपण पाकाची तयारी करतोय. तर त्यासाठी मी इथे ह्या वाटीच्या मापाने, ज्या वाटीच्या मापाने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने एक वाटी साखर आणि ही वरतून थोडीशी अर्धी वाटी साखर मी इथे यामध्ये घेतलेली आहे. आणि गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ठेवू शकता. तर आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर मी इथे साधारण साखर भिजली जाईल इतकंच पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आता याचा आपल्याला मस्त असा एकतारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार होतोय तोपर्यंत मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी इथे एक तळण्यासाठी तेल टाकले. तर इकडे आपले हे पीठ देखील व्यवस्थित असं भिजलेलं आहे. एकदा पुन्हा मी याला थोडंसं मळून घेते. यामध्ये आपण रवा टाकलाय त्यामुळे मी याला थोडंसं भिजू दिलंय. तुम्ही जर रवा नाही वापरला तर नाही भिजू दिलं तरी चालेल, लगेचच तुम्ही हे तयार करायला घेऊ शकता. तर आता आपण याच्या चांदक्या लाटणार नाहीये, तर आपण काय करणार आहे, याचे मस्त असे हातावरती पातळ असे मुटके तयार करून घेणार आहे आणि तेच आपण तळून काढणार आहोत. बिलकुल वेळ वाया घालायची गरज नाही आणि पोळपाट लाटणं देखील आपलं खराब होत नाही. हे देखील व्यवस्थित तळल्या जातं आणि याचे देखील छान मस्त असे लाडू तयार होतात. तर अशा पद्धतीने मी इथे याचे मुटके तयार करून घेतलेले आहेत. तर इकडे पाकाला देखील उकळी आलेली आहे, साखर पूर्ण प्रकारे वितळलेली आहे आणि तेल देखील आपलं गरम झालंय. तर आता एका वेळी तेलामध्ये जेवढे मुटके बसतील तेवढे मुटके टाकून आपण हे मस्त असे लाल रंगामध्ये तळून घेणार आहोत. मंद गॅसवर तळून घ्यायचे, म्हणजे मग मध्ये हे कच्चं राहत नाही. तर इकडे आपल्या मुटक्यांचा रंग चेंज झालेला आहे. पाक तयार झालाय की नाही आपण चेक करणार आहोत. तर त्यासाठी मी ते वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय आणि बघूयात आता त्याची मस्त अशी गोळी तयार होते का.
तर तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये याची मस्त अशी गोळी तयार झालेली आहे. तर याचा अर्थ असा की आपला पाक आता परफेक्ट तयार झाला आहे आणि बराच वेळ ही वितळल्या देखील जात नाहीये, मस्त अशी यामध्ये ही आहे. तर आता मी पाकाचा गॅस बंद करते. तर जे मुटके आपण तळून घेतोय ते थोडेसे थंड झाले की असे मस्त असे चुरून ठेवायचे, म्हणजे पटकन थंड होतात आणि आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायला अगदी ते रेडी होतात, कारण गरम गरम आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवता येत नाही. तर अशा पद्धतीने आपले सर्व मुटके इथे तयार करून तळून तयार आहेत. तर मी असे हे थोडेसे चुरून घेतलेले आहे, म्हणजे मिक्सरमध्ये हे पटकन निघतात. हे थोडंसं आता थंड होऊ देऊया. तर इकडे आपला पाक देखील मस्त असा तयार आहे. मी यामध्ये थोडासा फूड कलर टाकलेला होता, तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तो नक्की टाका. आता एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, थोडासा मोठा घ्यायचा, म्हणजे एकाच वेळी बऱ्यापैकी आपलं हे निघून जातं. आणि आता मिक्सरला मस्त असं आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधनं बारीक केल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं हे मी थोडंसं रवाळ ठेवलेलं आहे. रवाळ ठेवलं की हे मस्त भिजतं आणि आपले लाडू देखील खूप टेस्टी होतात. हे आता मी बाउलमध्ये काढून घेते. आता हे बारीक केल्याच्या नंतर आपण जो काही पाक तयार केलेला होता तो आता आपल्याला यावरती टाकून द्यायचा आहे. हे एकसारखं असं मिक्स करून घेते, म्हणजे मग आपल्या लक्षात येतं की साधारण आपल्याला एवढ्यासाठी किती पाक लागणार आहे. हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर एक साधारण दहा मिनिटे आपण आता याला भिजू देऊयात. यामध्ये मी थोडीशी विलायची पावडर टाकते. आता दहा मिनिटानंतर ही व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तर आता यामध्ये तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. यामध्ये मी पुन्हा थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. आणि आता हे साजूक तूप देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून मस्त असे आता याचे आपण छोटे छोटे लाडू तयार करणार आहोत. खूप छान हे भिजलेलं आहे. यामध्ये रवा होता आणि मी हे मिश्रण देखील मिक्सरमधनं फिरवायच्या वेळी थोडंसं असं जाडसर ठेवलेलं होतं, खूप जास्त चिकन बनवलेले नाही आहे. आणि आता मस्त पटापट आपण याचे छोटे छोटे लाडू तयार करून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता मस्त असा पेढ्यासारखा हा लाडू इथे तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मस्त असे आपले हे पेढ्यासारखे बेसन लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील दिवाळीमध्ये असे बेसन लाडू नक्की ट्राय करून बघा. हे वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे थोडेसे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Happy.